सुंदर अभंगाची तुकोबारायने एका रचना केलेली आहे. प्रत्यक्ष मी त्या भगवंताच्या शेजारी बसलोय. तो भगवंत म्हणजे माझा पती आहे आणि मी म्हणजे त्याची पत्नी आहे आणि आमचा अंगसंग झालाय. आता मी त्याच्यातून परत येणार नाही. बळियाचा अंग संग झाला आता, नाही भय चिंता तुका म्हणे हाची नेम आता न फिरे माघारी. बैसले शेजारी, बैसले शेजारी गोविंदाची हाची नेम आता न फिरे माघारी. म्हणजे ज्यावेळेस ती अवस्था प्राप्त होते ना माणसाला, व्यक्तीला ज्यावेळेस भगवत स्वरूपाची अवस्था प्राप्त होते त्यावेळेस नक्कीच त्याच्या बंधनाच्या गाठी तुटलेल्या असतात आणि जोपर्यंत बंधनाच्या गाठी तुटत नाही तोपर्यंत ती अवस्थाच प्राप्त होऊ शकत नाही. आणि तुकोबाराय म्हणतात की मला ती अवस्था प्राप्त झाली, पण अगोदर बंधनाच्या गाठी तुटल्या त्यावेळेस ती अवस्था प्राप्त झाली. अभंगाचं त्रिस्तोत्र.
बंधना सोनी
पासून उकलल्या गाठी घेता आली मिठी सावकाश. परमेश्वर भक्तीमुळे माझ्या ज्या बंधनाच्या गाठी आहेत त्या तुटलेल्या आहेत. बंधनाच्या गाठी म्हणजे काय हो? काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, अहंकार, दंभ, ईर्ष्या, आसक्ती, द्वेष, ममता वगैरे असणारे हे जे दोष आहेत हे तर संपणेच. संसाराविषयी असणारी आसक्ती संपणेच, पण प्रत्यक्ष जन्म आणि मरणाच्या फेऱ्यामधून सुद्धा मुक्त होणे याला बंधनापासून गाठी तुटल्या असं म्हटलं जातं. पण वेदांतिक दृष्टिकोनातून विचार करता मल, विक्षेप आणि आवरण या तिन्हीपासून मुक्त होणे म्हणजे बंधनापासून गाठी तुटण्यासारखं आहे. म्हणजे आपल्या अंतःकरणामध्ये जे असणारं पाप आहे त्याला मल म्हटलं जातं, तो मल संपणे. दुसरा म्हणजे विक्षेप. विक्षेप म्हणजे आपल्या मनाची असणारी जी चंचलता आहे त्या चंचलतेला विक्षेप म्हटलं जातं. कारण परमार्थामध्ये स्थिर न होऊ देण्याचं कारण म्हणजे आपल्या असणारी मनाची चंचलता असते. मग जेव्हा मनाची चंचलता स्थिर होते त्यावेळेस मनापासून बुद्धी अलिप्त होते आणि मग बुद्धी अलिप्त झाल्यानंतर आतमधील असणारं जे चैतन्य आहे त्याचा आपोआप आभास होतो. म्हणजे मनाची असणारी चंचलता आहे ती जाणं, त्याला विक्षेप दोष नष्ट होणं म्हणतात. आणि शेवटी आहे आवरण. आवरण हा अतिशय विचित्र अशा स्वरूपाचा दोष आहे. मुमुक्षु असतात, साधक असतात, त्यांचा मलनिवृत्ती होते, विक्षेप निवृत्ती होते, पण उर्वरित साधना ही आवरण नावाचा दोष काढून टाकण्यासाठी असते. आवरण म्हणजे अज्ञान. कोणतं अज्ञान? हे जगत सत्य आहे हे अज्ञान. मी देह आहे हे अज्ञान. देहाविषयी असणारं ममत्व हे अज्ञान. आपल्यामध्ये स्फुरणारा जे अहंकार नावाचं तत्व, हा जो मी पण आहे वेळोवेळी स्फुरण पावणारा, ते अज्ञान. हे जाणं आवश्यक आहे. जोपर्यंत हे जाणार नाही तोपर्यंत आध्यात्मिक दृष्टिकोनातून तो व्यक्ती त्या मोक्ष स्थितीचा अधिकारी होणार नाही. पण मल जाणं आवश्यक आहे, विक्षेप जाणं आवश्यक आहे आणि आवरण नावाचा दोष सुद्धा जाणं आवश्यक आहे. त्यावेळेस हे दोष ज्यावेळेस निघून जातात त्यावेळेस बंधनापासून उकलल्या गाठी.
तुकोबारायचे हे सगळे दोष निघून गेलेले आहेत, म्हणून ते म्हणतात की माझ्या बंधनाच्या गाठी सुटलेल्या आहेत. एक अतिशय सुंदर उदाहरण आहे. गवळणी ह्या यमुनेच्या डोहामध्ये पोहत होत्या. डोहामध्ये त्या पोहत आहेत आणि त्यांनी वस्त्र हे डोहाच्या कडेला आणून ठेवलेले आहे. देव येतात, ते वस्त्र घेतात आणि जवळ असणाऱ्या कमळाच्या झाडावर जाऊन बसतात. गवळणीचं पोहणं झाल्यानंतर अरे वस्त्र कुठे गेले, वस्त्र कुठे गेले? दूर तिथं भगवान श्रीकृष्ण त्यांना दिसतात.